Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
बरोबर 6 महिने झाले. 23 नोव्हेंबर, काय राहुल आवाडेंना तारीख लकी आहे माहिती नाही, 23 नोव्हेंबरला मागच्या वेळा निकाल लागला होता, बरोबर आहे ना? ते आमदार झाले आणि बरोबर 23 मेला आज 6 महिन्यांनी देवेंद्रजी फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये आपल्या कार्यकर्त्यांचा विराट मेळावा होतो. मला समजत नाही, 6 महिन्यामध्ये 750 कोटी. मी 10 वर्ष आमदार होतो, आवाडे साहेब 20 वर्ष आमदार होतो. आवाडे साहेब, आपल्याला जे जमलेलं नाही ते राहुलनी केलेलं आहे. आता काय चमत्कार आहे आणि काय चिकाटी आहे, किंवा देवेंद्रजींचं इतकं डबल तिबल प्रेम राहुलवर काय, याचा शोध घेण्याची आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना वेळ आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात विकास करणारा मतदारसंघ इचलकरंजीचा म्हणून राहुल आवाडेंनी उत्तम काम केलेलं आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.